Fifty thousand.
Fifty.
हे बघ सत्या, वाघमारे आल्या, तू पाहू नको, नाही लगेच प्रेमात पडशील. हे बघ, तू हिच्या प्रेमात पड. सावकाशी पाय मुरगळ. हे बघ सत्या, वाघमारे आले की तू पाहू नको, प्रेमात पडशील त्यांच्या. तुला ह्यांच्या प्रेमात पडायचं आहे. हं? हे बघ, हिचा असा हात द्या घ्यायचा जवळ. हा, हे बघ, हिचा असा हात हातात घ्यायचा, असा जवळ घ्यायचा प्रेमानं, असं प्रेमानं गुलू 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 करायचं. काय असं जवळ घ्यायचं, असं जवळ घेऊन बसायचं. ए ए तुला काय कळत? गबस. कळलं कळालं? असंच करायचं. हं? सत्या, वाघमारे आले बहुतेक. अरे वाघमारे.
ओके.
कौन सा कह रहे, कैसे आता है?
तसा राहिला तर चालेल, नाही तर ते दुकानामध्ये लावा पाहिजे.
हो, काय केलं बघा. हो हो, काय केलं बघा. हो तुमच्या पुतळ्याला.
हो हो, सीसीटीव्ही आहे कोण आहे ते? ओ ओ बघा, ओ ओ काका बघा, ओ काका, ओ काका बघा, ओ लपवा लागले, ओ
हो, काय केलं बघा.
ओ काका.
नाही नाही, ते बघायला आले.
नाही नाही, आता ते ते घ्या, काय त्याचं काय असेल ते घेऊन टाका.
हात मोडला तिनं, पैसे गेले काय?
हो, प्लास्टरचे पैसे गेले.
हा,
काय नाही, ज्यांनी केले त्यांनी द्यायचे.
ते मालक आहेत ना, त्यांच्याकडे कामाला का आम्ही?
आपण बोलतोय
कितना पेमेंट करूँ?
कसला?
लक्ष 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 पप्या
नहीं नहीं, वो हिसाब कर, कितना हो गया साड़ी का?
पाच हजार.
हा माझा बाय तर ठेवलं
पाच पाच.
हा. हा, म्हणजे त्या घुंगरू काय डायलॉग आहे?
अरे तू उसको अमित को हिसाब कर, मैं चार क्या क्या हुआ है?
माझ्या मित्राची बायको, नवरा आता काय
हॅलो.
नवरा दिलं टाकले
नवऱ्याने टाकला पुरे.
हॅलो.
पुरे.
हां.
कमाल आहे, कमाल आहे. म्हणजे बनवा बनवी म्हणजे
मास्टरपीस.
हां, मग फोन करतो.
कधीही बघू शकतो आपण दिवस, म्हणजे सगळा वेळ.
कधी करेक्ट किती बघू.
बघताय साड्या, हा बघत राहा, हातातलं वगैरे पॅन शॉर्ट घ्या. परत तिकडून तो म्हणला की ना ड्रेस दाखवा, मग परत आता ड्रेस दाखवायला लागले. ड्रेस बघा, ड्रेस बघा. हे बघ ते काकू म्हणजे ते दार. हा ओके.
मंजू इकडे ये.
मंजू इकडं राईटला. हा पप्या.
मी बघायचं नाही त्याच्याकडे.
नाही, तू बघितला की डाव ढीस.
नाही नाही नाही, काही संबंधच नाही. हा ready, take roll rolling and action.
rolling.
अ, ही साडी बघ स्वाती, छान आहे ना?
हो, छान आहे.
Rolling.
Rolling and action. जा मंजू.
ही कशी वाटते स्वाती?
ब्युटिफुल.
असं चला टेक. बुट्टी फुल म्हणते.
मला झालं.
चला take one more one more. Ready roll rolling and action. जा.
अ, ही साडी कशी वाटते स्वाती?
सुंदर, खूप सुंदर आहे. छान आहे ना?
कट. ओके.
व्हरायटी व्हरायटी बाकी भरपूर आहे.
का म्हणला नाहीस ब्युटिफुल आता?
लक्षात न गेलं, राहिलं तर.
समोरच्याच बघ बाळ भाऊ, समोरच्याच बघ, तिकडे कसं काढायला.
ते एकावेळी एकच असते.
मी आता एका बॉटल तर उठून झोपलो.
ड्रेस दाखवा ना अजून जरा, ड्रेस दाखवा ना.
व्हेरिएशन देतो. हो.
रेडी
ड्रेस दाखवा ना.
रेडी रोल.
ए मोना, तू आ- आता आलेली आहे ना, आलेली आहे ना.
आली आली आली.
हा.
हा ready roll rolling and action.
rolling.
Dress दाखवा ना.
बघतेस परत त्याच्याकडं. And cut. Okay. मला ड्रेस हा मग तुमचं वाक्य ते बोल एकदा.
हा, आवडला मला ड्रेस.
ठीक आहे, मग ट्राय करून पहा.
चला ट्राय करून पाहूया.
ट्राय करून बघू. चला.
लुक गेला.
बसेल बसेल. ठेव मी, बसेल तो.
बघ की इथे बघ आतमध्ये बघणार आहे का?
अरे बसेल सत्या.
अरे तर आतमध्ये एवढं नको फोर्स करू.
मस्त.
हा हा ठीक आहे जाते. आणि मग परत घेशील आणि जाशील. ओके चला टेक. चला टेक. रेडी. कुठला आवडणार आहे ते बघ. चल एकदा ठरवते काय करायचं त्याचं. रेडी.
इकडे बसली आहे.
कटिंगला आहे ना पुढे घेणार, घे ना पुढेच ठेव. कटिंगला पुढे. Rolling And action.
rolling.
हा, आवडलं मला ड्रेस.
ट्राय करून पाहताय का मग?
हा?
ट्राय करून पाहताय का?
नाही, बसेल.
उप्स.
चला चला, टेक टेक टेक. ऐक, चलो चलो चलो.
चला चला.
अरे बाळा, आता ह्यो टाइम आहे का मला सांग? काय तरी आराम होता.
चान्स मारायचं बघतो बघतो बघतो.
बस की.
अरे बाळा, बाळांनो खोट.
बाळांना कोट.
चला करूया.
चला टेक, चला ready, roll rolling and action.
rolling.
हा ड्रेस आवडला मला.
ट्राय करून पाहताय का मग?
आ?
ट्राय करून पाहताय का?
नाही, बसेल.
हे घे स्वाती, लवकर या.
हो हो.
ए कट कट कट.
अरे इकडून जा की.
इकडून जा, इकडून रस्ता आहे एवढा.
नाही तिकडे.
हा
मी जात होतो, तूच कट कर.
हा, इकडे कुठे जात होता? तिकडे आतमध्ये जायचं दारात. इकडे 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 समोर दारात. हा, आणि हिला चेहरा नको दाखवू तिला, तिला चेहरा नको दाखवू.
ट्राय करता की.
हा, उतरण्यापासून उतरण्यापासून.
हा
ताई तुम्ही ऍक्शन लाईन ड्रेस द्याल तिला. हा बस बस तिथं.
काम तुला मी मीच पाठवतो.
त्याला तिकडनं जायचो, तिकडनं पायाला दाखवून ड्रेस तिकडनं जायचं.
ट्राय करायला पाहिजे.
अ, पायल ट्राय कर बरं. तिकडे घेऊन चाललो होतो काय?
हा ओके,
पायाला त्याचं मन पायल की आपण ट्राय करूया.
ready, roll rolling and action. Phone
Swati लवकर या.
हो हो. आणि
चांगला ड्रेस.
छान दिसेल स्वाती.
हो मस्त.
cut. Okay, rolling and action.
Waghmare, तुम्ही काय पाठलाग करताय का माझा?
काय? मी कशाला पाठलाग करू?
मग तुम्ही या दुकानात काय करताय? मी माझ्या होणाऱ्या बायको बरोबर शॉपिंग करायला आलोय, त्याचा राग आलाय का तुम्हाला?
वाघमारे तुझा पाठलागच करतोय. घरात पण आल्या, पार्कात पण आल्या, आता इथं दुकानात पण आल्या.
अरे मी तर, एक मिनिट, मी सत्याला पार्कात भेटले, तुला कसं काय कळालं?
हे तिथं मी मी तिथं नव्हतो. मला हा ह्यानं सांगितलं, माझा जिगरी दोस्त आहे तो, सगळं सांगितलं मला.
Cut.
तुम्ही वाघमारे, तुम्ही काय पाठलाग करताय का माझा?
काय? मी कशाला पाठलाग करू तुझा?
मग तुम्ही या दुकानात काय करताय? मी माझ्या होणाऱ्या बायकोबरोबर शॉपिंग करायला आलोय म्हणून राग आलाय का तुम्हाला? नाही, मागच्या टायमाला कसे रुपालीचे कान भरले होते तसे हिचे पण कान भरायचा विचार आहे का तुमचा?
असं का बोलतोस सत्या?
बरोबर आहे. असं का बोलतोय सत्या? Rolling and action.
असं का बोलतोस सत्या?
इतक्यात बलमाला बलमा म्हणला, वय सत्या बरोबर आहे तुझं, या वाघमारे तुझा पाठलागच करत्यात बघ, घरला आल्या, पार्कात आल्या, इथं दुकानात आल्या.
अरे मी एक मिनिट, तुला कसं कळलं मी सत्याला पार्कात भेटले ते?
ते ब- सत्य जिगरी दोस्त आहे ना माझा त्यो, मला सगळं सांगतो त्यो.
हा, तुम्ही विषय बदलू नका वाघमारे. तुम्ही सांगा माझ्या पाठलाग का करताय तुम्ही? माझा घेतो परत, सॉरी.
हा हा मंजू तुझं वाक्य घे.
हा.
हा क्यू मी देतो. Ready, roll, rolling and action.
अरे मी तर एक मिनिट, मी सत्याला पार्कात भेटले होते ते तुला कसं कळलं?
दोघांचे फपलले एकमेकांकडे बघताय दोघं, काय बोलावं कळत नाहीये त्याला. तो मित्र म्हणजे मित्र आहे ना माझा तो, त्यानंच सांगितलं मला, जिगरी दोस्त आहे माझा तो, त्यामुळे मला सगळं सांगतो तो.
हा बरोबर आहे वाघमारे, तुम्ही विषय बदलू नका. तुम्ही मला सांगा की तुम्ही माझा पाठलाग का करत होता?
अरे मी पाठलाग करत नव्हते, मी ते पप्प्या बरोबर.
काय पप्या बिप्या नाही, मला सांगा की कबूल करा तुम्ही पाठलाग करत होता ते.
हा तेच ना, खरं बोलून विषय संपून टाका ना वाघमारे.
हा
मग माझं काय?
ए बलमा, मी खरंच
हे बलमा मी खरं
हा
बोलतोय.
बोलते, तू उगाच माझ्यावर नको तो घेऊ नको, डोकं फिरवू नको.
कंटिन्यू कर आता.
हा
ऑर्डर
Roll
silence.
Rolling.
rolling and action.
हो बरोबर आहे ना, इथंच बोलून विषय संपवा ना वाघमारे मॅडम.
हा
बलमा, मी खरंच बोलते, मी पाठलाग करत नव्हते. उगाच खोटा आळ घेऊन माझं डोकं फिरवू नका आता.
वा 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 वा, बघितलंच का बलमा, आपण डोकं फिरवतोय म्हणजे हे आपल्या मागे येणार, आपला पाठलाग करणार आणि आपण ह्यांना जा विचारलं तर आपण डोकं फिरवतोय.
ए सत्या, आता जरा अति होतंय तुझं. मी शेवटचं सांगते, मी पाठलाग करत नव्हते.
अहो मॅडम, अ, क- हळू का, शांत व्हा शांत व्हा, बाकीचे कस्टमर पण आहेत दुकानात.
कसं शांत होणार मॅडम? अहो ह्या मॅडम माझा पाठलाग करतात. आधी पार्कात आल्या, मग घरात आल्या, आता दुकानात बी आल्या, मग कसं शांत होणार?
ओ मॅडम, मी घ्यायचा पाठलाग करत नव्हत्या. मला साडी घ्यायची होती आणि माझा भाऊ येणार होता सोबत.
मग कुठं आहे भाऊ? भाऊ येणार होता ना, मग कुठं आहे भाऊ? कुठे गेला भाऊ? कुठं? इकडे कुठं कुठे गेला? मॅडम माझा बी मूड गेला आता, मला नाही करायचं शॉपिंग.
ओके.
बलमा,
बलमा.
रवि स्टैंड थोड़ा इधर लेके ऐसे घुमा दे, तू खड़ा है उधर मारता है. चला
Ready, take, roll,
rolling.
rolling and action.
Waghmare.